नमस्कार मंडळी, कसे आहात? उन्हाळा चालू झाला ना तर काहीतरी थंड खावंसं किंवा प्यावंसं वाटतं. अशा प्रकारे कुल्फीचं प्रीमिक्स करून ठेवलं ना तर अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही कुल्फी करू शकता. आता तुम्ही म्हणाल ती कशी? आता ती कशी ना ते तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच कळेल. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी मटका मलाई कुल्फी करणार आहोत आणि ही कुल्फी एकदा केली ना तर परत परत कराल. पहिल्यांदाच करत असेल ना तरी देखील अजिबात कुल्फी कुठे देखील फसणार नाही. तर चला वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम कुल्फीसाठी प्रीमिक्स करूयात. दहा पिस्ता, पंधरा बदाम, पंधरा काजू हलकेसे मंद गॅसवरती आपण हे परतून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स भाजून घेतल्यामुळे फ्रीजच्या बाहेर तीन ते चार महिने आणि फ्रीजमध्ये आरामात एक वर्ष टिकलं जातं, अजिबात ते खराब देखील होत नाही. प्रीमिक्स बनवण्यासाठी आपण जे साहित्य घेतलेलं आहे ना त्या साहित्यामध्ये वीस ते पंचवीस कुल्फी आरामात तयार होतात. ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर संपूर्णपणे गॅस बंद करून त्यामध्ये पाच ते सहा साल काढलेली हिरवी वेलची आणि तीन ते चार चिमट जायफळ घालून घेऊयात. ड्रायफ्रूट्स भाजतानाच हे दोन जिन्नस घातले ना तर हवी तशी टेस्ट अजिबात कुल्फीला येत नाही. आता हे संपूर्ण जिन्नस आपण थंड करून मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊयात. तर या ठिकाणी पहा, थंड झाल्यानंतर काजू किती कुरकुरीत असा झालेला आहे. आता मिक्सर चालू बंद करून अशा प्रकारे मी हे सर्व जिन्नस मिक्सरला वाटून घेतलेले आहे. खूप जास्त तेल सुटेपर्यंत अजिबात आपण हे ड्रायफ्रूट्स वाटून घेणार नाही. आता वाटलेल्या जिन्नसामध्ये आपण पोह्याच्या चमच्याने दोन चमचे दूध पावडर घालून घेऊयात. दूध पावडर घातल्यामुळे अजिबात दूध आटवत बसण्याची आवश्यकता पडत नाही. आणि साधारणपणे दहा ते बारा केशर काड्या, केशर काड्या पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी कुल्फीचे एक वर्ष टिकणारे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. कोणतेही एअर कंटेनर आणि कोरड्या भरणीमध्ये हे भरून तुम्ही प्रीमिक्स ठेवलं ना छान वर्षभर टिकलं जातं. अजिबात त्यामध्ये जाळी देखील तयार होत नाही. आणि जेव्हा तुम्हाला कुल्फी खावीशी वाटली ना तर लगेच तुम्ही ह्या प्रीमिक्सपासून कुल्फी तयार करू शकता. अजिबात कुल्फी करण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तर एका बाजूला आपले प्रीमिक्स तयार झालेले आहे. आता त्या प्रीमिक्सपासून कुल्फी कशी करायची ना ते तुम्हाला मी दाखवते. दूध टाकण्यापूर्वी कढईमध्ये थोडंसं पाणी घातल्यामुळे दूध अजिबात तापवताना खाली लागत नाही. थोड्याशा पाण्यामध्ये अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घालून मोठ्या आचेवरती मी दुधाला छान उकळी काढून घेतली. आता दुधाला उकळी आल्यानंतर गॅसची आच पूर्णपणे मंद करून पाच ते सहा मिनिटं आपण हे दूध छानपैकी तापवून घेऊयात. प्रीमिक्समध्ये दूध पावडर घातल्यामुळे दूध खूप जास्त वेळ आटवत बसण्याची अजिबात आवश्यकता नाही.
दूध छान पाच मिनटं तापवून घेतल्यानंतर आता त्यामध्ये साधारणपणे एक छोटी वाटी साखर, साखर तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सुरुवातीला आता मी दुधामध्ये साधारणपणे पोह्याच्या चमच्याने दोन चमचे तयार करून घेतलेला प्रीमिक्स घालून घेते. दुधामध्ये प्रीमिक्स घातल्यानंतर प्रीमिक्सच्या गुटळ्या झाल्या तरी देखील घाबरू नका. तर तुम्ही म्हणाल असं का, आता तुम्हाला ते पुढे कळेलच. मिक्सरच्या साहाय्याने जेवढा शक्य आहे तेवढ्या गुटळ्या मोडून घेतल्यानंतर अजून मी त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने साधारणपणे दोन चमचे प्रीमिक्स घालून घेते. मंद आचेवरती प्रीमिक्स छान दुधामध्ये मिक्स झाल्यानंतर दहा मिनटं छानपैकी मी दूध शिजवून घेतलेले आहे. तर ह्या ठिकाणी पहा किती घट्टसर असं हे दूध झालेलं आहे ना. थंड झालं ना तर अजून हे दूध घट्ट होईल. आता तुम्हाला ह्या ठिकाणी पाहून वाटेल की दुधामध्ये प्रीमिक्सच्या गुटळ्या झाल्यात, परंतु ह्या प्रीमिक्सच्या गुटळ्या नसून हलकेसे जाडसर असे ड्रायफ्रूट्स आहेत. आता गॅस बंद करून हे कुल्फीचं बॅटर आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. थंड झालं ना तर ह्यापेक्षा जास्त हे मिश्रण घट्ट होईल. संपूर्ण बॅटर थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलेलं आहे. किती घट्ट झालेलं आहे ते पहा. बॅटर मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे छान दाणेदार अशी कुल्फी तयार होते. तर या ठिकाणी आज मी अशा प्रकारचे जे छोटे मडके आहेत ना त्यामध्ये कुल्फी सेट करून घेणार आहे. हे मातीचे मडके दोन ते तीन तास पाण्यामध्ये बुडवून ठेवून नंतर मी प्लॅस्टिकच्या काथ्याने हलकेसे घासून घेतलेले होते. त्यामुळे मडक्याला काही माती असेल ना तर ती पूर्णपणे निघाली जाईल. आता त्यामध्ये आपण तयार केलेलं कुल्फीचं बॅटर घालून घेऊयात. तुमच्याकडे अशा प्रकारचे मटके नसेल ना तर तुम्ही कोणत्याही स्टीलच्या भांड्यामध्ये ही कुल्फी सेट करून घेतली तरीही चालेल. आता त्यावरती आपण सजावटीसाठी थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेऊयात. हे पिस्त्याचे काप पूर्णपणे ऑप्शनल आहे. फ्रीजमध्ये कुल्फी सेट करताना त्यामध्ये आईस क्रिस्टल होऊ नये म्हणून अशा प्रकारे घरात एक प्लॅस्टिकची पिशवी असते ना त्याचे छोटे छोटे तुकडे करून मी ती मटक्यावरती अशा प्रकारे रबरच्या साहाय्याने लावून घेते, जेणेकरून कुल्फीमध्ये अजिबात आईस क्रिस्टल जमा होणार नाही. तुम्हाला ॲल्युमिनियम पेपर फॉईल लावायची असेल ना ती देखील तुम्ही लावू शकता. आता हे मटके आपण रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवून कुल्फी सेट करून घेणार आहोत. प्रत्येकाच्या फ्रीजवरती कुल्फी सेट करण्यासाठी थोडासा कमी किंवा जास्त वेळ लागू शकतो. तुमच्याकडे कुल्फी मोड असेल ना तर त्यामध्ये देखील तुम्ही ही कुल्फी सेट करून घेऊ शकता. ज्याप्रमाणे मार्केटमध्ये दाणेदार अशी कुल्फी मिळते ना त्याचप्रमाणे ही कुल्फी तयार होते. आणि माझी खात्री आहे तुम्ही एकदा ही कुल्फी केली ना तर परत परत कराल. तर दुसऱ्या दिवशी पहा आपली ह्या ठिकाणी मटका कुल्फी तयार झालेली आहे. अजिबात कुल्फीमध्ये आईस क्रिस्टल देखील जमा झालेले नाही.
तर अशा प्रकारे प्रीमिक्स तयार करून तुम्ही देखील मार्केट स्टाईल मटका मलाई कुल्फी घरच्या घरी करू शकता. तर ह्या उन्हाळ्यामध्ये ही कुल्फी नक्की करून पहा आणि कशी झाली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. तर या ठिकाणी तुम्हाला पाहूनच कळलं असेल किती मलईदार अशी कुल्फी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला थोडी तरी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.